नमस्कार सुंदर लोकांनो, मी teju आणि आज बोलणार आहे अशा विषयावर जो प्रत्येक घराशी, प्रत्येक आईशी आणि प्रत्येक बाळाशी जोडलेला आहे. आई हीच तर खरी शक्ती आहे. ती जेव्हा सशक्त असते तेव्हा तिच्या पोटात वाढणारं बाळही सुसज्ज बनतं. गरोदरपण आणि मातृत्व हा काळ फक्त आईचा नाही, तो संपूर्ण समाजाचा आरसा आहे. जेव्हा आपण एका आईला पोषक आहार, योग्य विश्रांती आणि भावनिक आधार देतो, तेव्हा आपण फक्त एका बाळाला नाही तर भविष्याला घडवत असतो. आज शासनाने आणि आपल्या अंगणवाडी सेविकांनी एक सुंदर उपक्रम सुरू केला आहे, गरोदर महिलांना पोषक घटक देण्याचा, मार्गदर्शन देण्याचा आणि त्यांना सशक्त करण्याचा. कारण आजचं पोषण म्हणजे उद्याचं राष्ट्रनिर्माण. आणि आता मला तुमच्याकडून ऐकायचं आहे, तुमच्या गावात किंवा शहरात अशा पोषक कार्यक्रम चालतोय का? तुम्ही अंगणवाडीत गेला आहात का किंवा तिथे काम करता का? तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमचं एक वाक्य कोणाला तरी प्रेरणा देईल आणि कोणाचं आयुष्य बदलेल. मातृत्व म्हणजे जगण्याचं सगळ्यात सुंदर कहाणी. ती जपली पाहिजे, पोसली पाहिजे आणि सन्मानली पाहिजे. चला आपण सगळे मिळून ठरवूया, आई सशक्त, बालक सुसज्ज आणि सुसज्ज बालक म्हणजेच उज्ज्वल भारत. जर हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या या छोट्या प्रेरणादायी प्रवासाला. कारण पुढच्या व्हिडिओत भेटणार आहोत तो एका नव्या विषयासोबत, नव्या ऊर्जेसोबत आणि नव्या प्रेरणेसोबत.